बातमी नागपुरातून. नागपूरमध्ये ठाकरे गटाला धक्का बसलाय. माजी उपमहापौर सहा माजी नगरसेवक यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मंत्री आशिष जैस्वाल यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झालेला आहे. माजी उपमहापौर आणि सहा माजी नगरसेवकांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. नागपूर येथे मंत्री आशिष जैस्वाल यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झालेला आहे.
निवडणूक येतील आणि जातील, परंतु पक्षाचं काम सातत्याने सुरू असलं पाहिजे. परंतु शेवटी काही असलं तरी महानगरपालिकेमध्ये काही प्रमाणामध्ये आपले नगरसेवक निवडून आले पाहिजे. यापूर्वी देखील अनेक नगरसेवक शिवसेनेच्या या ठिकाणी होते, ते बहुतांश लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये आलेले आहे किंवा संपर्कात आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला तो चेहरा दिसेल की मोठ्या प्रमाणामध्ये अजून काही लोक शिवसेनेमध्ये प्रवेश घेतील. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक सन्मानजनक जागा आता आम्हाला निवडून आणायचीच आहे, परंतु त्यासोबतच पक्षाची ताकद देखील नागपूर शहरामध्ये निर्माण करायची आणि त्यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे.